नमस्कार. केळीला मल्चिंग का केली पाहिजे? आता मल्चिंग केल्यामुळे काय फायदा होतो? आता विनोद भाऊंनी स्वतः मल्चिंग केली, बरोबर आहे. मग केळीला जनरली आपल्याला पांढऱ्या मुळ्या कधी दिसतात? पावसाळ्यात दिसतात, है ना?
पावसाळ्यात.
मल्चिंग केले तर तुम्हाला पूर्ण वर्षभर पांढऱ्या मुळ्या ॲक्टिव्ह असतात.
बरोबर.
केळीची जर प्लांट फिजिओलॉजी बघितली, म्हणजे केळीच्या शरीरशास्त्राचा अभ्यास केला, तर जितकी जास्त मुळं तितकं जास्त उत्पादन, तितकं जास्त घडाचं वजन. म्हणजे जेवढा जास्त रूट व्हॉल्यूम तेवढं बंच वेट जास्त. मग जास्तीत जास्त मुळं येण्यासाठी काय करायला पाहिजे, तर मुळांना अनुकूल वातावरण मिळालं पाहिजे. अनुकूल वातावरण म्हणजे काय, तर ज्यावेळेस 25 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असतं, म्हणजे अनुकूल वातावरण असतात ना, त्यावेळेस केळीची मुळं एका आठवड्यात 200 mm म्हणजे जवळजवळ 4 ते 4.5 इंच वाढत असतात अनुकूल वातावरणात, म्हणजे पावसाळ्यात असतं, बरोबर. आणि तेच वातावरण प्रतिकूल झालं, प्रतिकूल म्हणजे थंडीतलं वातावरण, 12 डिग्री सेल्सिअस, 10 डिग्री सेल्सिअस, त्यावेळेस त्या मुळ्या फक्त 10 ते 12च mmने वाढत असतात.
थंडीचं वातावरण.
म्हणजे ज्या अनुकूल वातावरणात 200 mm वाढतात, त्याच थंडीमध्ये फक्त 10-12 mmने वाढत असतात.
बरोबर.
म्हणजे इतका मोठा फरक.
शॉक बसून शॉक बसून
त्यामुळे हा मुळांना शॉक बसतो. गुड. दुसरं त्याच्यामुळे काय होतं, मुळ्या काळ्या पण पडतात, म्हणून थंडीत बाग थांबून जातं.
थांबून जातो.
थांबून जातो.
हां, मल्चिंगमुळे काय होतं, मल्चिंगमुळे काय असतं, कवर असल्यामुळे पूर्ण थंडीत पण मुळ्या ॲक्टिव्ह असतात.
हां,
ॲक्टिव्ह असतात.
हा कवर आहे ना,
झाकण राहतं ना ते पूर्ण.
झाकलं जातं.
हां हां, जागा टाकले असल्यामुळे, म्हणून मल्चिंग केल्यामुळे मुळ्या चालू राहतात, मुळ्या चालू राहतात, त्याच्यामुळे बाग चालू राहतो आणि बाग चालू राहिला त्याच्यामुळे थंडीत बागेला शॉक बसत नाही, मुळ्या काळ्या पडणं.
बसत नाही.
आणि दुसरं काय फायदा होतं, करपा कुठून येतो, जमिनीवरून येतो.
जमिनीवर.
कवर असल्यामुळे करप्याचे स्पोर्स पण जास्त झाडाच्या खालच्या पानावर येत नाही, त्याच्यामुळे करप्यापासून पण काही अंशी संरक्षण होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पांढरी मुळी ॲक्टिव्ह राहते.
ॲक्टिव्ह.
म्हणून मल्चिंग करण्याचा सगळ्यात मोठा फायदा तुमचं केळी थांबत नाही तुमची, थंडीत पण थांबत नाही.
थांबत नाही. आणि मल्चिंगचे दुसरे फायदे की आपलं तर आता आमच्याकडे सरासरी 4 ते 5 निंदण्या होता, ते एक आपल्या एका निंदणीला 3-4 हजार बी धरले तर ते मल्चिंगचा पैसा तिथंच वसूल होतो आपल्याला.
बरोबर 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 बरोबर. निंदणीचा पैसा पण वाचतो, बरोबर. आणि महत्त्व, बाग पण थांबत नाही.
बाग थांबत नाही ना, आपलं कोळपणी वगैरे ते पण सगळं वाचतं सगळं, म्हणजे ते मेंटेनन्स जास्त नाही वापरत दुसरा काही.
बरोबर. बरं विनोद भाऊ, या बागेला तुम्ही आता किती महिन्याचा बाग आहे?
आपला आता हा 5-5.25 महिन्याचा बाग आहे.
5-5.25 महिन्याचा बाग आहे, बरोबर.
हो.
याला खत काय दिले आपण?
खत फक्त आपण एकच बेसल डोस दिला आहे फक्त, 4.5 थैल्या, 2 थैल्या आपल्या 24-24च्या होत्या, एक पोटॅश आणि 2 युरिया दिले आहे, असे 4.5 थैल्या दिले आहे फक्त.
2 24 24,
एक पोटॅश आणि 1.5 युरिया, बस.
एक पोटॅशियम, 1.5 युरिया, तेवढं.
त्याच्या व्यतिरिक्त काहीच केलेलं नाही, ड्रिंचिंग नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरोबर बरोबर बरोबर. आणि एकदा जिवंत जीवामृत सोडलं होतं.
जिवंत जीवामृत एक वेळ सोडलं होता.
ड्रिपने कसं सोडलं होतं?
नाही, ड्रिपनं सोडलं होतं ना आपण.
ड्रिपने सोडलं होतं.
हो, काहीच नाही, काहीच नाही.
काही अडकलं वगैरे होतं का?
आपलं फिल्टर वगैरे आहे ना, त्याच्यामुळे काही विशेष नाही.
अच्छा अच्छा. किती महिन्याचा म्हटलं बाग?
आता आपल्या 5.25 महिने झाला जातो चालू.
5.25 महिन्याचा बाग आहे. मल्चिंग केल्यामुळे फक्त एकच डोस टाकला आहे विनोद भाऊने आणि एकदा फक्त जिवंत जीवामृतचा प्रयोग केला आहे. म्हणून तुम्ही थोडक्यात तुम्हाला जर केळी कमी खर्चात काढायची असेल, उत्पादन वाढवायचं असेल, खर्च कमी करायचा असेल तर तुम्ही एक मल्चिंग करू शकतात आणि ड्रिपने पण जिवंत जीवामृत विनोद भाऊने दिलं आहे तसं एक जिवंत जीवामृतचा पण प्रयोग करू शकतात. ओके, धन्यवाद विनोद. धन्यवाद.